नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक तेरा डिसेंबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. भारताच्या डी गुकेश यांनी इतिहास घडवलाय. डी गुकेश बुद्धिबळाच्या पटावरचा नवा किंग ठरलाय. गुकेश जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विजेता ठरलाय. गुकेशने महाअंतिम सामन्यात चायनीज ग्रँडमास्टर डिंग लिरेन याला चेकमेट दिलाय. डी गुकेश याच्यासह विश्वनाथन आनंद यांच्यानंतर भारताचा दुसरा विश्वविजेता ठरलाय. डी गुकेश याने सिंगापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या ह्या महाअंतिम सामन्यात डिंग लिरेन याच्यावर मात करत ही योग्य ती कामगिरी केली आहे. पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. नव्या सरकारच्या शपथविधीनंतर आता आठ दिवस उलटून गेले तरी अद्यापपर्यंत उर्वरित मंत्रिमंडळाचा शपथविधी आणि खातेवाटप जाहीर झालेलं नाहीये. तर उद्या म्हणजे चौदा डिसेंबर रोजी फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची शक्यता आहे. येत्या सोमवारपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्याआधी उद्या हा मंत्रिमंडळ विस्तार होणार अशी शक्यता आहे. तर यात पस्तीस जण मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. या मंत्रिमंडळात कोणाकोणाचा समावेश असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला मंत्रिमंडळ विस्तार हा चौदा डिसेंबर रोजी होणार आहे. या विस्तारासाठी महायुतीमध्ये सूत्रही ठरलेत. भाजपला वीस ते एकवीस मंत्रिपदं मिळणार असून शिवसेनेच्या वाट्याला दहा ते बारा मंत्रिपदं येणार आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आठ ते दहा मंत्रिपदं दिले जाणार असल्याची शक्यता. या विस्तारात ठाणे जिल्ह्यात तीन मंत्रिपदं मिळणार असल्याची देखील माहिती समोर येते. ठाणे, कल्याण, भिवंडी अशा तीन लोकसभा मतदारसंघातून प्रत्येकी एक मंत्री केला जाऊ शकतो. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा विश्वास आता अधिक वाढलेला दिसतोय. त्यांनी आता मुंबई महानगरपालिकेची तयारी सुरू केली आहे. मुंबई मनपामधील दोनशे सत्तावीस वॉर्डच्या रणनीती तयार केली जात आहे. मुंबई मनपावर महायुतीचा झेंडा फडकवणारच असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर मुंबई पालिकेत महायुतीची सत्ता आवश्यक आहे. त्या तयारीसाठी नगरसेवक, आमदार, खासदार यांची बैठक देखील पार पडली आहे. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांनी त्यांची भेट घेतली. त्यावर अनेक राजकीय चर्चा सुरू झाल्या. यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी शरद पवारांना ओळखतो, शरद पवार वेगळा विचार करणार नाहीत असं ते म्हणाले. त्याचबरोबर दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी हे पंतप्रधान राहतील का असा देखील सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय.